नमस्कार, आज आपण पाहणार आहोत परफेक्ट अळूवडी करण्याची पारंपरिक रेसिपी. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा आणि रेसिपी नक्की ट्राय करा. इथे मी अळूवडीसाठी वडीची दहा पाने घेतलीत आणि स्वच्छ धुवून पुसून घेतलीत. आता आपण पानाच्या मागच्या बाजूच्या कडक शिरा सुरीने अलगद कापून टाकूयात आणि पानं लाटून घेऊयात. पानं लाटल्यामुळे श शिरा मऊ होतात व रोल बनवायला खूप कमी वेळ लागतो. आणि इथे मी पाण्यामध्ये सात आठ कोकम घेतलं आहे, तसेच गूळ घेतलं आहे, ते आपण एक तास पाण्यामध्ये भिजत ठेवूयात. कोकमच्या ऐवजी आपण चिंच पण घेऊ शकता. तर इथे ओलं खोबरं घेतलं आहे पाववाटी आणि त्यामध्ये आपण लसूणच्या पाकळ्या घेतल्यात सात आठ, तसेच मिरच्या चार पाच आणि दोन इंच आलं, तसेच एक चमचा जिरं घालून वाटून घेऊयात. इथे मी तीनशे ग्राम बेसन घेतलं आहे आणि त्या बेसनमध्ये अर्धी वाटी छोटी तांदळाचं पीठ आणि आपण वाटलेलं वाटण घालूया. तसेच एक चमचा हळद, दोन चमचे लाल मिरची पावडर आणि धणे जिरे पावडर एक चमचा, एक चमचा गरम मसाला आणि पांढरे तीळ दोन चमचे घालून घेऊयात. तसेच चवीपुरतं मीठ घालून हे मिश्रण मिक्स करणार आहोत. तर इथे आपण कोकम आणि गुळाचं जे पाणी केलेलं त्यामध्ये हे पीठ भिजवून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी घालून आपण भिजवणार आहोत आणि आपल्याला शक्यतो त्याच पाण्यामध्ये भिजवून घ्या आणि लागलंच तर थोडं पाणी ॲड करा. तर अशा प्रकारे आपण एवढं घट्ट पीठ भिजवायचं आहे. आणि इथे आता आपण वडी भरून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने पानाच्या मागच्या बाजूने पीठ लावून घ्यायचं आहे. सगळीकडे असं पीठ पसरवून घ्यायचं आहे आणि उलटी सुलटी पानं लावायची आहेत. तर आता आपण पाहू शकता आपल्या पानांना आपण पीठ छान लावून घेतलंय मस्त. आणि आता आपण वडीचा रोल करून घेऊयात. तर अशा पद्धतीने दोन्ही साईड बाजू आपण फोल्ड केल्यात आणि खालची बाजू फोल्ड नाही केली तरी चालेल. आणि ह्या बाजूने आपण आता रोल करून घेऊयात.
ते मी आकार नीट येण्यासाठी चौथी बाजू पण फोल्ड करून घेतले. आपण नाही केली तरी चालेल. नंतर मी ते काढून प्रेस करून घेतली. तर अशा पद्धतीने आपल्या वडीचा हा रोल तयार आहे. मी बाकीचं पण पानांची वडी भरून घेते. तर दोन्ही रोल आपण चाळणीमध्ये ठेवून पातेल्यामध्ये ठेवून देणार आहोत. आपण इथे स्टीमर पण वापरू शकता. पंधरा मिनटं वडी शिजवून द्यायची आहे. तर आता आपली वडी मस्त अशी शिजली आहे. तर थंड करून घेऊयात आणि मग आपण वडीचे असे थंड झाल्यावर काप करणार आहोत. तर अशा प्रकारे आपण पाहू शकता मस्त अशी आपली अळूवडी तयार आहे. तर आता आपण फ्राय करून घेणार आहोत. आपण कढईमध्ये डीप फ्राय पण करू शकता. मी इथे शालो फ्राय करणार आहे. आपल्या आवडीनुसार आपण फ्राय करू शकतो. तर ही आपल्याला वडीची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे आपण दुसरी बाजू पण पलटून घेतली आणि एक दुसरी बाजूने पण मस्त अशी खरपूस वडी भाजून घेतली आणि मस्त अशी आपली अळूवडी तयार आहे. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. Thank you.